अकोले शहरात कचेरी रोडचे काम सुरू असल्याने वाहनांना पोलीस ग्राउंडवरून कोल्हार घोटीला वळवले आहे. परंतु कोल्हार घोटी रोडवरील तलाठी तथा मंडलाधिकारी कार्यालयाशेजारी गटारीचे कॉन्क्रिटीकरण निकृष्ट दर्जाचे असल्याने ते काही प्रमाणात तुटले होते. परंतु आज दुपारी ते पूर्णपणे तुटून गेल्याने वाहनांची चांगलीच कोंडी झाली. प्रशासनाने खूप वेळ गेल्यानंतर त्यावर माती टाकून पुन्हा वाहनांना रस्ता सुरू करून दिला. कॉन्क्रिटीकरणाची जागा आता मातीने घेतली की आधीच माती जादा झाली, त्यामुळे कॉन्क्रिटीकरण खचले गेले याचा विचार व्हायला हवा. अशा घटना घडतात तरी का? अवजड वाहन गेल्यामुळे जर गटारीचे कॉन्क्रिटीकरण तुटू शकते तर असे कोणत्या पात्रतेचे हे कॉन्क्रिटीकरण केले गेले होते? आणि तसे असेल तर बाजूला हे कॉन्क्रिटीकरण आहे जिथे वाहने सोडा माणसेही जात नाही, मग इथले कॉन्क्रिटीकरण तुटले तरी कसे? का ह्यावर पण कुठले अवजड वाहन कुणी घातले? तुटलेल्या कॉन्क्रिटीकरण बाजूला टाकले आहे आणि ते बघितले असता अगदी दूध खुळा पण सांगेल की किती निकृष्ट दर्जाचे हे काम आहे. कंत्राटदारांना कुणाचा धाक राहिला आहे की नाही? एवढा निधी आला तो निधी जनतेचा आहे आणि तो जनतेसाठीच वापरायला हवा. पण अशा घटना पाहिल्या की एक गोष्ट समजते की येणाऱ्या निधीला टक्केवारीची चाळण आणि भ्रष्टाचाराचा गाळ लावला गेला आहे. बाजारतळाचे देखील काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले अशी चर्चा होत आहे. कॉन्क्रिटीकरणामध्ये माती वापरणे, सिमेंट कमी वापरणे हा सर्रास प्रकार सुरू असल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. यातील सत्यता तपासणे आता गरजेचे आहे. माननीय आमदार साहेब यांची तिरंगा जनसंवाद यात्रा चालू असून ते प्रत्येक गावातील प्रश्न समजून घेत आहेत. आमदार साहेब, अकोले शहरात होणाऱ्या कामकाजांच्या रंगाला आता डाग पडतोय, याकडे पण तुम्ही लक्ष द्या. नाहीतर लोक म्हणतील कोट्यावधीचा निधी तुम्ही आणला पण तो मातीत गेला. Bureau report, Gavkari news.